श्री स्वामी समर्थ. सगळ्या माझ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आत्ता टायमिंग आहे सकाळचा 6 ते 6:15 असेल. आज थोडा उशीर झाला उठायला आणि महत्त्वाचं म्हणजे रविवार होता, पण त्याचबरोबर महत्त्वाचा योग असा आलेला होता की रविवारी गुरुपौर्णिमा आली. मग मला वाटलं, म्हटलं अगदी छान दुधात साखर पडली, कारण रविवारी आली, आपल्याला आज आपल्या मनासारखे सगळे कामं करायला मिळतील, वेळ मिळेल. थोडा उशीर झाला उठायला, पण म्हटलं चला आज अगदी अंगण वगैरे स्वच्छ करून घेऊया, कारण अमावस्या आणि पौर्णिमेला मी आवर्जून अंगण स्वच्छ धुत असते, घरामध्ये गोमूत्र वगैरे शिंपडून घेत असते आणि या गोष्टी खूप चांगल्या पॉझिटिव्ह वाईब्स देतात, ह्या खरंच खूप महत्त्वाच्या आहेत. आज म्हटलं झाडांनाही थोडं शॉवर करूया, त्यांनाही खूप छान वाटतं ना, 8 दिवसातून कधीतरी त्यांनाही मस्त शॉवर केलं की तेही फ्रेश दिसतात एकदम. म्हणून आज पाईपने सगळं अंगण वगैरे स्वच्छ करून घेतलं आणि ते केल्याच्यानंतर स्नान वगैरे केलं. आणि आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे म्हटलं उमऱ्याला लेपन, पौर्णिमा अमावस्या आणि कधीतरी मला जर शनिवारी वाटलं तर करत असते, पण या 2 दिवशी तर मी आवर्जून उमऱ्याचं लेपन करत असते. मी उमरा लेपन करण्यासाठी वाटीमध्ये काचेच्या हळद घेतलेली आहे, 1 चमचा गोमूत्र टाकून घेत आहे आणि त्याच्यामध्ये 3 ते 4 थेंब काय करत असते, गंगाजलचे टाकून घेत असते. ह्या गोष्टीमुळे ना खूप छान पॉझिटिव्ह वाईब्स येतात घरामध्ये. जर तुम्ही कधी करत नसाल ना तर नक्की करून बघा. मी 5 ते 6 वर्षापासून हा नियम करते की म्हणजे पहिले जास्त नव्हतं होत, कारण ना कधीतरी अमावस्येला वेळ मिळायचा, गुरु लहान होता त्यावेळेस जास्त काही वेळ मिळायचा नाही. मग अमावस्येला तर आवर्जून करायची, लिंबाच्या पाण्याने मिठाने घर फरशी पुसायची आणि हळदीचं लेपन हे उंबऱ्यावरती करायचं. तर त्यावेळेस काय करायची, आवर्जून गोमूत्र वगैरे टाकून हळदीचं लेपन करून घ्यायची. पण ह्या गोष्टीचा ना खरंच खूप फायदा झालेला आहे मला, म्हणून मी तुम्हाला आवर्जून सांगेल की जर तुम्ही असं हळदीचं लेपन उंबऱ्याला करत नसाल तर नक्की करा, कारण याच्या गोष्टीमुळे ना फायदा खूप आहे याचा, आपल्यालाही खूप छान वाटतं. आणि सकाळी सकाळी ना असा धूप दीपचा ही गोष्ट उमरा लेपन सूर्योदयाच्या नंतर नाही करायचं, कारण त्याच्या आधीच सूर्योदयाच्या आधीच कधी पण काय करायचं, उमऱ्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं, umbrapujan आपलं झालं पाहिजे. हा नियम मी पहिल्यापासून ठेवलेला आहे. मला ह्या गोष्टी खूप समाधान देतात, म्हणून मी आज तुमच्यासोबत ह्या मुद्दाम शेअर करते आणि याआधी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि उमऱ्याला लेपन कसं करायचं तर थोडं चौकटीपासून आधी उतरतं घ्यायचं, उमऱ्याला पूर्ण म्हणजे हात आपला कुठेही न उचलता सरळ आपला दुसऱ्या चौकटीपर्यंत घेऊन जायचा आणि थोडासा वरती लेप द्यायचा. त्यानंतर काय करत असते, त्याच हळदीनं स्वस्तिक 2 चौकटीवरती 2 काढून घेत असते आणि दरवाजावरती पण एक काढायचं. त्याच्यानंतर धूप दीप ओवाळायचा, हळदी कुंकू वाहायचं, फुलं असतील तर चौकटी उमऱ्यावरती फुलं ठेवायची.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप करत असते ह्या सर्व गोष्टी करताना, कारण मला ना खूप छान वाटतं. म्हणजे सकाळच्या ज्या वाईब्स असतात ना, मी नाही सांगू शकत तुम्हाला की किती सुंदर, कारण सकाळी अगदी सूर्योदयाचा वेळ असतो आणि त्यावेळेस ह्या गोष्टी सगळ्या असा सुवास धूपचा दरवळतो, खूप सुंदर अशा वाईब्स देतात. जर तुम्ही करत नसाल तर नक्की एकदा करून बघा, मग तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला ताई काय बोलत होती ते. आणि श्रीयंत्राची रांगोळी काढलेली आहे तुळशीसमोर. चातुर्मासामध्ये म्हटलं एक संकल्प करावा की आपल्या दारामध्ये ना श्रीयंत्राची रांगोळी ठेवावी 4 महिने. बरेच जण वेगवेगळा संकल्प करतात. कोणी मी मागे केला होता बघा, रोज ना कमळाची रांगोळी काढायची, रोज दारामध्ये कमळाची रांगोळी काढायची. असा माझा एक मनात संकल्प असतो की आता ठीक आहे, आता हा हा शुभ मुहूर्त सुरू झालेला आहे ना, मग हे हे चांगलं काम आपण कंटिन्युअसली 4 महिने करू. म्हणजे मला एक सांगायचं की कोणती पूजा तुम्ही जर मनात आणली ना तर ती फलश्रुती होण्यासाठी तुम्हाला ती सातत्याने करावी लागते. आणि माझ्याकडे मी एक सांगते, मला रांगोळी काढता येतात परंतु खूप मोठा वेळ लागतो आणि माझ्याकडे सकाळी खूप घाई असते. मग मी काय केलेले आहेत, अशा प्रकारचे खूप मोठे साचे रांगोळीचे आणलेले आहेत. मला मार्केटमध्ये आवडले की मी घेऊन येत असते आणि मस्तपैकी सकाळी सकाळी घाई गडबडीमध्ये खूप छान लवकर रांगोळी उरकण्यासाठी खूपच म्हणजे मी धन्यवाद देते की ज्यांनी ही आयडिया काढली असेल की रांगोळीचे साचे तयार करावे बाबा, म्हणजे बायकांना किती सुविधा झालेल्या आहेत. मला खरंच खूप आनंद वाटतो ह्या गोष्टीचा. की ते झटपट अगदी 1 मिनटामध्ये तुम्ही एवढी छान अशी म्हणजे किती कॉम्प्लिकेटेड रांगोळी काढू शकता. असं रांगोळी काढायला 1 ते 2 तास लागतात, तुम्हाला खरं सांगते. जर एवढी मोठी रांगोळी काढायची कधी जर ठरलं तर 2 तास लागतात रंग भरणं वगैरे, पण साचे ठेवले की अगदी 1 मिनटामध्ये साच्याने रांगोळी तयार होते. मला खरंच खूप आवडतात ह्या गोष्टी आणि एवढी सुविधा झाली आहे तर दार कधीही बिना रांगोळीचं ताईंनो ठेवत जाऊ नका. अगदी 2 मिनटामध्ये रांगोळी काढता येते. कलर नाही भरणं झालं तरी चालेल, हळदी कुंकू काढायचं टाकायचं, एवढीच माझी सवय आहे. पण माझं दार तुम्हाला कधीही बिना रांगोळीचं दिसणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज गुरुपौर्णिमा होती. आज खूप मोठा दिवस असतो, कारण ज्यांना आयुष्यात गुरु भेटलेले असतात त्यांच्यासाठी तर म्हणजे ते गुरुपौर्णिमेचा दिवस तसा तर 365 दिवस खूप महत्त्वाचे आहेत, कारण प्रत्येका म्हणजे श्वासाश्वासात गुरुचं वास्तव्य असतं. परंतु आजच्या दिवशी म्हणजे गुरुबद्दलची जी धन्यता मांडण्याचा दिवस असतो त्याबद्दल म्हटलं थोडंसं व्यवस्थित आपलं घर वगैरे छान ठेवावं.
आणि दिवा लावायचा, धूप वगैरे ओवाळून घ्यायचा, हळदी कुंकू वाहून फुलं वगैरे लावत असते. आणि त्याच्यानंतर गेली केंद्रामध्ये 10:30च्या आरतीला जायचं होतं मला, कारण सकाळची मला माहीत होतं आज उशीर झाला आहे, 8ची आरती तर आपल्याला भेटणार नाही. मग 10:30च्या आरतीला गेली. आरती झाल्याच्यानंतर लगेच तिथं अभिषेक वगैरे असतात, मग अभिषेक केला. म्हटलं एक खूप मोठं काम झालं, कारण ना स्कूल सुरू असलं मागच्या वर्षी माझं म्हणजे मी गेली तेव्हा जस्ट संपले होते अभिषेक. मला एवढं वाईट वाटलं की म्हणजे का देवाला माझं म्हणजे हे, पण माझा वेळ नव्हता, मला जाताच आलं नाही तोपर्यंत. म्हणून मग पण असं काही नाही की देव आपल्यावरती किंवा नाराज झाला काही, असं काही नाही वाटलं मला, कारण मला माहीत होतं की मला उशीर झाला जायला, म्हणून ती वेळ थोडीशी कमी पडली. मग यावर्षी योगायोगानं आली रविवारी गुरुपौर्णिमा, मी खूप आनंदी झाले, म्हटलं बरं झालं. आणि दरवाजावरती कोणी कोणी चांदीचे स्वस्तिक आणि हे लावतात लक्ष्मीच्या पादुका, परंतु म्हटलं हळदीने मी काय करत असते, हळदीने चौकटीवरती स्वस्तिक काढायचं आणि उंबऱ्यावरती कुंकवाने काढत असते. आवर्जून ह्या गोष्टी करते. आणि मला एक मी स्वतःचा वैयक्तिक अनुभव सांगते ताईंनो, मला ह्या गोष्टीचा खूप फायदा झालेला आहे, खूप समाधान मिळतं मला या गोष्टीतून. आणि तुम्ही जर कधी करत नसाल ना तर करून बघा, बऱ्याच गोष्टींना म्हणजे एक त्या गोष्टी प्रश्न सुटण्यासाठी एक बळ मिळत राहतं. आणि आपण म्हणतो ना की नकारात्मकता, निगेटिव्ह गोष्टी ह्या नकळत आपल्या याच्यावरती पडतात. तुम्ही किती नाही म्हटलात ना तरीही ह्या गोष्टींचा प्रभाव आपल्यावरती पडत असतो. जसं अमावस्या पौर्णिमेला ग्रहांची जी बदलाबदल होत असते ते वातावरण बघा, पावसाळा आला की ज्याला वाताचा त्रास आहे, थंडीच्या दिवसात वाताचा त्रास उद्भवतो की नाही, तसंच हे आपलं शरीर जे आपल्या पंचमहाभूतांनी बनलेलं आहे ह्या गोष्टीशीच निगडीत आहे. त्यामुळे ज्या गोष्टी आहेत म्हणजे अध्यात्मामध्ये सांगितलेल्या त्या गोष्टी खरंच फायद्याच्या आहेत. जर तुम्ही करत नसाल ना तर या गोष्टी मानायलाही तुम्ही काही दिवसांनी तयार होताल. खूप पॉझिटिव्हपणा येतो ह्या गोष्टीमुळे आणि मला तरी वैयक्तिक सांगते फार आनंद मिळतो. माझ्या घरातही त्या दिवशी खूप पॉझिटिव्ह असं वातावरण राहतं आणि तो सकाळचा धूपचा वास, असं सूर्योदयाच्या पूर्वीचं वातावरण, अगदी स्वच्छता, झाडावरती पाण्याचे थेंब पडलेली, असं खूप सुंदर सुंदर वाटायचं. आणि सध्या तर पावसाळ्याचे दिवस आहेत, अतिशय मस्त वाटत होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्व काही गुरुकृपेमुळेच असतं. आपल्याला जो गुरु मार्गदर्शक असतो त्या गुरुमुळे सगळ्यात मोठी कामं होतात. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मस्त देवापुढे दिवा लावत असते, छान असं खूप सुंदर वाटतं.
खूप मनातली मोठी इच्छा पूर्ण झाली. आज अभिषेक करायला मिळाला, गुरुपद मिळालं आणि माझ्या महाराजांनी मला चरणाजवळ त्यांच्या स्थान दिलं. याच्यात मला खूप आनंद झाला, अगदी मन भरून आलं. आणि त्यानंतर मी गेली, जेव्हा अभिषेक झाला मला खूप आनंद झाला. आणि योगायोग असा, मी नेहमी म्हणत असते की गुरु खूप असतात, पदोपदी माणसाला जे काही अनुभव शिकवतं, जे कोणी मार्ग दाखवतं तो आपला गुरु असतो. मग तो कोणाच्या रूपामध्ये कोण येईल काही सांगता येत नाही ताईंनो. आणि मला हा खरंच अनुभव आहे, कारण बघा कधी कधी तुम्हाला रस्त्याने चालताना एखादा कोणी मार्गदर्शन करतो, त्याच्या मुखातून गुरु आपल्याला मार्ग दाखवत असतात. हा मला खरंच माझा वैयक्तिक अनुभव आहे. आणि कोण कधी कुणाच्या रूपामध्ये गुरुसारखं मिळेल सांगता येत नाही. त्यामुळे गुरुशी नेहमी कृतज्ञता ठेवायची, नम्रपणा ठेवायचा. मी नेहमी स्वामी महाराजांना म्हणत असते की तुमच्या चरणाजवळ स्थान दिलं ना, खूप मोठी गोष्ट आहे. आणि असंच तुमचं फक्त लक्ष असू द्या आमच्याकडे. त्यानंतर योगायोगानं म्हणजे साई मंदिरामध्ये साईबाबाही माझे गुरु आहेत. गुरु खूप मोठे असावेत असं काहीही नाही, कारण जे कोणी मार्ग दाखवतात ते आपले गुरु होऊ शकतात. दत्त महाराज जे सगळ्या ब्रह्मांडाचे गुरु होते, त्यांना मुळात 14 गुरु 24 गुरु त्यांनी केलेले होते. मग आपणही करू शकतो, असं काही नाही की एकच गुरु असावा, असं अजिबात नाही. आणि साई मंदिरामध्ये खूप मोठी पूजा चालू होती, होम हवन वगैरे होतं, तिथलंही दर्शन मिळालं, मन अगदी प्रसन्न झालं, अगदी एकदम म्हणजे मला जे हवं होतं ते मिळाल्यासारखं मला वाटलं. आणि स्वामी महाराजांचा एक संदेश असतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तसं साईबाबांचं एक वाक्य सांगते, श्रद्धा आणि सबुरी या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत आयुष्यामध्ये.